रामकृष्ण हरी. महाराज, ज्ञानेश्वरी हा ग्रंथ असा आहे की इथं धर्माचं बंधन नाही. तुम्ही कसं वागायचं, काय करायचं याचं बंधन नाही. इतकं स्वच्छंदी, तुम्ही कसंही राहा, कसंही वागा, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं ओझं ज्ञानेश्वरांनी लादलेलं नाही. कारण स्वच्छंदी राहणं हेच ज्ञानेश्वरांना खूप आवडतं. विचार करा, सव्वा सातशे वर्षापूर्वी ज्यावेळेला ज्ञानेश्वरी लिहिली, आता अलीकडचाच काळ बघा, शे दोनशे वर्षापूर्वीचा काळ असा होता की गावात एखादं पत्र आलं तर तो पत्र वाचणारी एक किंवा दोन व्यक्ती असायच्या आणि मग त्यांना घरी बोलवून आणायचं, चहा करायचा आणि पत्र वाचायला द्यायचं आणि मग तो माणूस पत्र वाचून दाखवायचा. आणि ज्यावेळेला ज्ञानेश्वरीचा जन्म झाला तो सव्वा सातशे वर्षाचा काळ आहे. मग त्यावेळीची परिस्थिती काय असेल विचार करण्यासारखी आहे. ज्ञानेश्वरांनी हरिपाठ लिहिला. हरिपाठ हा एक सूत्रग्रंथ आहे, अठ्ठावीस सूत्रांचा. तर आपण बघतो की ज्या लोकांना हरिपाठ कळतो, नाही कळत, कुणाला त्या त्याच्याशी घेणं देणं असतं नसतं, हा भाग वेगळा आहे. पण ज्या दिवशी ज्या गावामध्ये पारायण असतं त्या दिवशी संध्याकाळी हरिपाठ असतो. त्या हरिपाठामध्ये माणसं तल्लीन होऊन नाचतात. हे ज्ञानेश्वरांचं कर्तृत्व आहे. तुम्हाला कळू द्या नाही कळू द्या, पण तुम्ही त्याच्यामध्ये तुमची पावलं, त्यालाच पावलं डान्स असं म्हणूया. संप्रदायामधल्या डान्सला पावलं असं म्हणतात आणि त्याच्यावरतीच हे वेगवेगळे डान्स आहेत. आपल्याला त्या डान्समध्ये जास्त आनंद वाटतो आणि ह्या डान्समध्ये काही अतिशाण्यांना वाटतं, कमीपणा वाटतो तो डान्स करताना, की आपण गावंढळ आहे किंवा काय अशी भावना होते. त्या त्या मूर्खांना ज्ञानेश्वरीही कळणार नाही आणि हरिपाठही कधी कळणार नाही. त्यांचे ते स्वतंत्र आहेत. दुसरी गोष्ट, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी ज्यावेळेला लिहिली त्यावेळेला त्यांना अडचणी भरपूर आल्या असतील, नाही असं नाही, पण स्वतःचा एक शब्दही त्यांनी की मला इथं ही अडचण आली असा लिहिलेला नाही. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला आपण आपला प्रपंच करतो, संसार करतो, त्याची सगळी कर्तव्य व्यवस्थितपणे पार पाडा असे म्हणणारे पण ज्ञानोबाराय आहेत.
तुमचा संसार सुखाचा आनंदाचा कसा होईल हे सांगणारे सुद्धा ज्ञानोबाराय आहेत. आणि मग साधू संतांचं जीवन, आपण म्हणतो की साधू संत संत म्हणजे फार सिरियस असतात, तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात त्या सिरियसपणाला काहीसुद्धा महत्त्व नाही. एक गोष्ट, एक उदाहरण सांगायचं झालं तर एकदा अर्जुन आणि सुभद्रेचं ठरलं होतं, थोडंसं त्यांचं मन जुळली होती आणि अर्जुन श्रीकृष्णाकडे जातो आणि म्हणतो की माझं सुभद्रेवरती मन आलेलं आहे. आता प्रेम म्हणायचं तर श्रीकृष्णाची सख्खी बहीण आहे सुभद्रा. आता भावाच्या समोर असं बोलणं किती चुकीचं ठरेल. मग श्रीकृष्ण म्हणतो, हे बघ अर्जुना, आता तुमचं काय मला माहीत नाही, पण बलरामानं सुभद्रेचं लग्न दुर्योधनाशी लावून द्यायचं असं ठरलेलं आहे आणि बलराम हा मोठा भाऊ आहे, त्यामुळं काय माझं जास्त काही चालणार नाही. अर्जुन थोडासा दुःखी होतो. श्रीकृष्ण म्हणतो तरी पण आपण उद्या बघू. दिव रात्रभर श्रीकृष्ण अर्जुन झोपत नाही, सकाळी उठतो. आता म्हणतो काय ठरवलंय का? आता श्रीकृष्ण लीला किंवा श्रीकृष्ण पुराण किंवा आपल्याला हे सगळं माहिती आहे श्रीकृष्णाचं कशा कुठल्या गोष्टी तो हँडल करतो. तर अर्जुन म्हणतो काय देवा मग कालचं विसरला का काय? तो म्हणतो काय माझ्या ध्यानात नाही. तो म्हणतो नाही का ते आपलं सुभद्रेचं बघा की तेवढं. त्यावेळेला श्रीकृष्ण म्हणतो हे बघ, मला तर ते फार प्रकरण गंभीर वाटतंय, त्यापेक्षा आता तूच काहीतरी इलाज काढ. मग अर्जुन म्हणतो आता काय करायचं, माझं प्रेम आहे सुभद्रेवरती. मग श्रीकृष्ण हसतो आणि म्हणतो हे असं आहे का, मग कशाला जास्त वा वाट बघतोय, जा पळवून घेऊन तिला. कारण ह्या पठ्ठ्यानं आधीच रुक्मिणीला त्या त्यामध्ये तर श्रीकृष्ण तरबेज आहे, सगळ्यांना माहीत आहे, बस रुक्मिणीला घेऊनच आलेला आहे ना पळवून. आणि मग अर्जुन तिला सुभद्रेला पळवून जाऊन लग्न करतो. म्हणजे असे सल्ले देणारा श्रीकृष्ण हा किती बी फ्रँक आहे, म्हणजे तो काही दडपण आहे का त्याच्या मनावरती? कारण अर्जुनाच्या कर्तृत्वावरती श्रीकृष्णाचा विश्वास आहे, म्हणून तो म्हणतो जा घेऊन. असं काय आयऱ्या गैऱ्याला तर म्हणणार आहे का देव घेऊन जा. मग हे ही जी पारख आहे किंवा हे जे कर्तृत्व आहे हे कसं सिद्ध होतं किंवा देवानं कुठल्या प्रकारे कुठल्या वेळेला कुठली चाल खेळलेली आहे हे सगळं सांगणारी सुद्धा ज्ञानेश्वरी आहे. ज्ञानेश्वरीमध्ये प्रेम आहे, ज्ञानेश्वरीमध्ये आस्था आहे, ज्ञानेश्वरीमध्ये प्रपंच आहे, ज्ञानेश्वरीमध्ये गीतं, रसिकता आहे, आनंद आहे. काय नाही हे फक्त आपण आपल्या मनाला विचारलं तर सगळं आहे ज्ञानेश्वरीमध्ये. अशी ही ज्ञानेश्वरी सव्वा सातशे वर्षापूर्वी तिचा जन्म झाला, त्याबरोबर हरिपाठ आला आणि त्या हरिपाठातला अभंग देवाची ये द्वारी उभा क्षणभरी अजूनही जिवंत आहे. जिवंत या अर्थानं की अजूनही तेवढीच प्रेरणा, तेवढाच आनंद देतो. हे दैवत्व सिद्ध केलं किंवा प्रत्यक्ष हा ज्ञानेश्वरसुद्धा कृष्णमय आहे हा जिवंत पुरावा किंवा दाखला आपल्याला मिळत असतो. किती ऊर्जा आहे बघा, किती प्रेरणा आहे, किती ऊर्जा आहे, किती शक्ती आहे, किती काय आहे हे त्याच्यामध्ये आपण ज्या वेळेला डोकावू, त्याच्यामध्ये शिरू ज्ञानेश्वरीमध्ये, त्यावेळेलाच आपल्याला कळेल. आणि ज्या वेळेला मग आपल्याला ह्या गोष्टी कळतात म्हणजे सगळ्या प्रश्नांची सोल्युशन्स, सगळ्या प्रश्नांची उत्तरं ज्ञानेश्वरी व्यापार करताना यश येत नाही ज्ञानेश्वरी वाचा. मुलाबाळांच्यासाठी ज्ञानेश्वरी आहे. कुठल्या घरामध्ये वादविवाद आहेत, ज्ञानेश्वरीचे ओव्या आहेत. मणक्याचा त्रास होतोय, डोळं दुखत आहेत, आजारपण आहे, त्यासाठी पण ज्ञानेश्वरीमध्ये ओव्या ज्ञानेश्वरांनी लिहून ठेवलेल्या आहेत. मग ज्ञानेश्वरी कुठं नाही, कुठं कमी पडते? ज्ञानेश्वरी कमी पडत नाही, आपण कमी पडतो. आपण जे शाश्वत आहे, जे सिद्ध केलेलं आहे, जो साधक होता ज्ञानेश्वर, सगळे संत आहेत. ज्ञानेश्वरांना आपण संत म्हणतो, पण संत म्हणण्यापेक्षा ज्ञानदेव म्हणे व्यासाची एक खुणे, द्वारकेचा राणा पांडवा घरी. ज्ञानदेव म्हणे म्हणजे ज्ञानदेव म्हणे याचा अर्थ की हा देव आहे. आपण संत म्हणतो पण बाकी सगळे संत आहेत. नामदेव असतील, चोखामेळा, तुकाराम, बाकी जे गोरा कुंभार, हे जे सगळे आहेत, ही सगळी मंडळी संत या पदवीमध्ये मोडतात. एकमेव ज्ञानदेव, ज्ञानेश्वर, ज्ञानोबाराया हे मात्र संत, हा प्रत्यक्ष श्रीकृष्ण आहे, हे मात्र आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये गेल्यावरच कळतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Have a good day. Thank you. बोला रामकृष्ण हरी. समाधिस्थ मूर्ती भजे ज्ञानदेवम.